प्रत्येक पक्षांनी, संघटना असतील, महायुतीचे घटक पक्ष असतील, यांनी आपापल्या स्तरावर त्या ठिकाणी ती एक जी काही जबाबदारी आहे किंवा ती एक बाब आहे ती त्या ठिकाणी पाळली पाहिजे. पण सोलापूरमध्ये साधारणपणे त्या सबंध कालावधीमध्ये ज्या काही घडामोडी झाल्या, नागरिक सुज्ञ आहेत, मतदार बंधू भगिनी सुज्ञ आहेत आणि ते योग्य लोकप्रतिनिधी निवडून देतील.
काँग्रेसने आक्षेप घेतलेला आहे लाडक्या बहिणीच्या
खरं तर विरोधकांना सुरुवातीपासूनच Ladki bahin yojana ही खटकत आलेली आहे. महायुतीच्या सरकारने जेव्हापासून राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब, अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही योजना सुरू केली, घोषित झालेल्या दिवसापासून या योजनेला विरोध झालेला आहे. आणि खरं तर हे दुर्दैवी आहे, महिलांसाठी पहिल्यांदाच अशा पद्धतीची योजना आली, 1500चा आम्ही लाभ देत असतो आणि आता जवळपास वर्षभराहून अधिक कालावधी उलटून गेला ही योजना आम्ही राबवत असताना, ही योजना राबवत असताना आता ही एक रेग्युलर स्कीम आहे.
आयोगाने खुलासा मागितला.
इतर योजनांचा लाभ जसा त्या ठिकाणी दिला जात असतो, मग संजय गांधी निराधार योजना असो, नमो शेतकरी योजना असो, इतर योजना जशी असतात तशीच लाडकी बहीण ही योजना आहे. आणि आयोगाने त्या संदर्भामध्ये विभागाला विचारणा केली होती, मुख्य सचिवांना पण विचारणा केली होती. त्या संदर्भातला योग्य तो खुलासा, स्पष्टीकरण त्या ठिकाणी शासनाकडून मुख्य सचिवांच्या माध्यमातून विभागाकडून दिलं गेलेलं आहे. आणि आम्ही कुठेही आचारसंहितेचा भंग करून, कुठेही निवडणूक आयोगाने जी काही नियमावली दिलेली आहे याचं उल्लंघन करून काही आम्ही कुठलीही योजना राबवत नसतो. पण लाडक्या बहिणी लाभापासून वंचित राहता कामा नयेत या दृष्टिकोनातून महायुतीचं सरकार काम करत आहे. त्याच्यामुळे एखादी स्कीम जर महिलांना आनंद देणारी असेल, त्याचा लाभ जर गरजू महिलांपर्यंत पोहोचत असेल, तर विनाकारण 10 वेळा त्या गोष्टीवर आक्षेप घेऊन मला असं वाटतंय की आपण लाडक्या बहिणींनाच ते नाराज करत आहे.